Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज बनवणार आहे मी तांदळाची भाकरी, त्याच्यासोबत ठेचा मस्त आणि वांग्याचं भरीत. एकदम सिंपल असं जेवण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे मी दुपारी बनवलं होतं. तर इथे मी जे वांगे घेतलेत, गावरान वांगे घेतलेत आणि मधून कट मारला आहे त्याला. तर मी इथे वांग्याचं भरीत करायचं असलं ना तर कधी पण वांगे जे आहे तर ते चेक करून घेते आणि त्याच्यानंतरच त्याला भाजून घेते. तर अख्खे भाजायला काही हरकत नाही, पण काय होतं कधी कधी वांगे जे आहे ना तर ते आतून खराब पण असतात. तर त्याच्यासाठी मी ही प्रोसेस खूप आवर्जून करते, तर तुम्ही पण करू शकता. तर त्याच्यानंतर चांगले वांगे जे आहे तर ते भाजून घ्यायचे मीडियम गॅसवर. आणि त्याच्यानंतर ज्यांना भाकरी नाही येत ना तांदूळाच्या, तर इथे काय करायचं आहे की मस्त असे सिंपल पद्धतीने मी भाकरी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर 2 वाटी पाणी टाकायचे पातेल्यामध्ये आणि थोडंसं मीठ टाकून आणि थोडंसं तेल टाकायचे आणि गरम करण्यासाठी ठेवायचे. आणि पाण्याला चांगली उकळी आल्याच्या नंतर काय करायचे, त्याच्यामध्ये 2 वाटी आपण पाणी टाकलं आहे तर 2 वाटीच त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचे आणि त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. गॅस फुल नाही करायचं आहे, कमीच गॅस ठेवायचा आहे आणि एखाद्या बेलण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे काय करायचे, मिक्स केल्याच्या नंतर 1-2 मिनटासाठी ना त्याला त्याच्यावर झाकण ठेवायचे आणि तसंच ठेवायचं 1-2 मिनटासाठी कमी गॅसवर. आणि परत ते 1-2 मिनटं ठेवलं की लगेच खाली ठेवून द्यायचे थोडंसं कोमट होण्यासाठी, म्हणजे कमीत कमी 5 मिनटं त्याला तसंच ठेवायचे. त्याच्यानंतर इथे बघू शकता वांगे जे जे आहे तर ते चांगले असे भाजून घेतलेत मी, एकदम असे काळपट होईपर्यंत आतपर्यंत चांगलं त्याला भाजून घेतलंय. तर इथे वांग्याचा जो काळपटपणा असतो तो सगळा काढून घेतलाय आणि वांगे जे आहे तर ते साईडने ठेवलेत. इथे मी पहिले काय करणार आहे, ठेचा बनवून घेणार आहे. तर शेंगदाणे तर भाजून घेतलेच आहे, तर मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्याच्यानंतर इथे हिरवी मिरची जी आहे तर ती पण चांगली भाजून घ्यायची आहे. तर इथे खलबिद्यामध्ये शेंगदाणे टाकलेत, लसण टाकलाय, परत कोथिंबीर टाकली आणि ज्या मिरच्या भाजून घेतल्या होत्या खरपूस तर त्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये चवीपुरतं आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आणि त्याला चांगलं असं बारीक ठेचून घ्यायचे खलबिद्यामध्ये. तुम्ही मिक्सरमध्येही काढू शकता, पण काय होतं मिक्सरमध्ये काढायला गेलं ना तर खूप असं बारीक होऊन जातं आणि एवढी खास काही टेस्ट लागत नाही. त्याच्यासाठी इथे मस्त खलबत्त्यामध्ये छान त्याला कुटून घ्यायचे आणि बघू शकता ठेचा जो आहे तर तो एकदम मस्त असा तयारच झालाय. तर तुम्ही तांदूळाच्या भाकरीसोबत म्हणजे तुम्हाला ज्याच्यासोबत आवडेल तुम्ही नक्की आवर्जून करा ह्या ठेचाला, खूप छान ठेचा असा लागतो हा. तर इथे मी जे वांग्याचं भरीत बनवायचं आहे तर त्याची तयारी करते. तर इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, हिरव्या मिरच्या घेतल्यात कमीत कमी 4 ते 5 आणि त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 3, मोठ्या साईजचे होते ते लसणाच्या पाकळ्या. त्याला बारीक चॉप करून घेतलं, कांद्याला बारीक चॉप करून घेतलं, मिरचीला आणि लसणाला. त्याच्यानंतर इथे कढईमध्ये तेल टाकायचे 4 ते 5 चम्मच, त्याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि लसण सगळं असं चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे काय झालं ना, मिठाचा आणि हळदीचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. तर त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकल्याच्या नंतर चांगलं त्याला परत परतून घ्यायचे आणि परतल्यानंतर जे वांगे आपण ते काळपटपणा काढून काढलाय तर ते वांगे त्याच्यामध्ये ॲड करायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि वांग्याचं भरीत जे आहे तर ते बनवून तयार झालं आहे. इथे तांदळाचं पीठ जे आहे तर ते पण चांगलं 5 मिनटं झालं होतं आणि चांगलं असं म्हणजे हाताला सोचेन असं इथपर्यंत ते गरम होतं. तर इथे मस्त असं मळून घेते मी. एका साईडने गरम पाणी केलं आहे, गरम पाणीच घ्यायचं आहे. तर खूप असं एकदम उकळतं पाणी नाही, पण थोडंसं कोमट असावं. तर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचे आणि त्याला चांगलं असं सॉफ्ट त्याचं पीठ जे आहे तर ते बनवून घ्यायचे. आणि जसं आपण चपात्या वगैरे बनवतो ना, सेम तीच प्रोसेस करायची याच्यामध्ये पण. तर मस्त असं एकदम सॉफ्ट अशी भाकर जी आहे तांदूळाची तर ती बनवून तयार होते. तर मस्त आपल्याला ज्या साईजमध्ये भाकरी बनवायची आहे तर त्या साईजचा तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता आणि मस्त त्याला एकदम असं पोळपाटावर गोल गोल आकारामध्ये लाटून घ्यायचे. थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे त्याला तांदूळाचंच आणि त्याला चांगलं असं लाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या आकारामध्ये छान त्याला किती छान अशी भाकरी दिसतीये बघू शकता, एकदम सॉफ्ट. आणि ज्याला भाकरी नाही येत तर त्याच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे की तांदूळाची भाकर आपण बनवू शकतो. चपातीसारखीच बनते ती, तर एकदम सॉफ्ट अशी लागते, कुठेही कडक होत नाही. तुम्ही दिवसभर पण ठेवलं तर तरी पण ती कडक नाही होणार. अशी मस्त तांदूळाची भाकरी जी आहे तर ती बनवून तयार करते मी. तर इथे मस्त टमटम फुगतात पण त्या गॅसवर खूप छान लागतात आणि दिसायला जितके छान वाटतंय ना, खायला पण तितक्याच छान लागतंय, कारण की त्याच्या कॉम्बिनेशन त्याच्यासोबत मी मस्त वांग्याचं भरीत, परत ठेचा, छान असं सिंपल जेवण जे आहे तर ते बनवून तयार झालंय. इथे सगळं ठेचा, वांग्याचं भरीत, पूर्ण भाकरी बनवून तयार केल्यात मी. तर खरंच म्हणजे आजचं दुपारचं जेवण खूप भारी झालं होतं आणि खूप दिवसानंतर मी असं काहीतरी बनवलं होतं. तर एकदम सिंपल आणि झटपट बनणारा आहे. तर इथे मस्त अशी प्लेट मी बनवून तयार करतीये. भरीत ठेवलंय, ठेचा ठेवलाय, भाकरी ठेवलाय, मस्त कांदा आणि एक हिरवी मिरची. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank.